जय भीम, नमो बुद्धाय. कसे आहात? सर्व ठीक आहेत ना? हा, मी एक इंस्टावर कमेंट बघितली आता. एक कोणीतरी माझ्या भावाने म्हटलं की म्हणे, तुम्ही चिवर घेतला तर पायात चप्पल नाही घालायला पाहिजे. ठीक आहे, माझ्या भावाचं पण म्हणणं बरोबर आहे. पण माझ्या त्या म्हणजे जे माझा समाज असेल, हे चिवर मी नुसतं दाखवासाठी किंवा याच्यासाठी नाही घेतलं. समाज प्रबोधन करते आणि समाजाने एक खूप मोठं गायिका म्हणून मला एक माझ्यावर विश्वास ठेवून मला स्वीकारलेलं आहे. त्याच्यासाठी मला एक संदेशा म्हणून हे चिवर घ्यायचं होतं की जर मी स्वतः आचरणात आणेल तर मी माझ्या समाजाला सांगू शकेल की बुद्ध म्हणजे काय. बरेच आमच्या इकडचे लोक असे आहेत की बाबासाहेबांनी आम्हाला बुद्ध दिला, पण बाबासाहेबाला फॉलो करतात पण बुद्धाला फॉलो करत नाहीत. फॉलो करत नाहीत म्हणजे त्यांना बुद्ध म्हणजे काय कळतच नाही. तर हे त्यांना सांगायसाठीच मी चिवर घेतलेलं आहे. मी स्वतःसाठी किंवा स्वतःमध्ये परिवर्तन करण्यासाठी चिवर घेतला असं नाही, कारण स्वतःमध्ये परिवर्तन झालं पाहिजे, स्वतः परिवर्तन करण्यासाठी तर घेतला, पण सर्वप्रथम सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे माझ्या समाजाला माझ्या इकडून गलत कुठलाही संदेश जाऊ नको म्हणून माझ्या समाजासाठी मी हे चिवर घेतलेलं आहे. जो माझा साधा भोळा समाज आहे, ज्यांना अभ्यास करायला वेळ नाही किंवा कोणाला फॉलो करायला वेळ नाही, त्यांच्यासाठी मी चिवर घेतलेलं आहे. कारण माझा समाज मला फॉलो करते आणि माझी प्रत्येक गोष्ट मनातून ऐकते, म्हणून त्या माझ्या समाजासाठी मी चिवर घेतलेलं आहे. म्हणून त्या माझ्या भावाला मला सांगायचं आहे ज्यांनी अशी कमेंट केली, आणि अदर भरपूर लोक कमेंटा करतात की दीदी पायात चप्पल घालू नये, तर बुद्धांनी असं कुठेही सांगितलं नाही की तुम्हाला त्रास होईल असं वागा म्हणून. कारण बुद्ध बोलले की मी तुमचा मार्गदाता आहे, मोक्षदाता नाही. आणि बुद्ध बोलले की माझ्यावर श्रद्धा ठेवा, अंधश्रद्धा ठेवू नका. आमचा समाज असा आहे की अंधश्रद्धेच्या भावनेमध्ये वाहून जातो आणि अंधश्रद्धेतून हे काही काही शब्द बोलतात. तर त्यांचं पण स्वागत आहे, त्यांच्यामध्ये सुद्धा परिवर्तन होणार आहे आणि मी त्यांच्यामध्येही परिवर्तन करणार आहे. बुद्ध म्हणजे काय त्यांना दाखवणार आहे, त्यांना सांगणार आहे. तुम्ही जे बुद्ध करता ते अंधश्रद्धेसारखा बुद्ध फॉलो करता, तर बुद्धावर श्रद्धा ठेवा, अंधश्रद्धा ठेवू नका. बुद्ध सांगतात तुम्हाला त्रास होईल असं कुठेही वागू नका. बरेच लोक कमेंटा करतात, काय दीदी व्हिडिओ बनवासाठी चिवर घेतला का? त्या माझ्या अनपढ गवार समाजाला काय सांगू मी? मी व्हिडिओ बनवासाठी चिवर नाही घेतला, तर तुमच्यापर्यंत प्रत्येक गोष्ट इच्छी खरी गोष्ट पोहोचली पाहिजे. बुद्ध म्हणजे काय? बुद्धाला फॉलो करणं म्हणजे बुद्धाला वंदन करणं किंवा बुद्धाची पूजा करणं नव्हे. बरेच आमचे लोक म्हणतात सकाळी उठून आम्ही बुद्धाला वंदन केल्याशिवाय बाहेर निघत नाही, बुद्धाची पूजा केल्याशिवाय पाण्याचा घोट पित नाही. बुद्ध असे कुठेही बोलले नाही की मला तुम्ही माझी पूजा करा म्हणून आणि तुम्ही मला पूजा केल्याशिवाय पाण्याचा घोट घेऊ नका, असं कुठेही बोलले नाही बुद्ध. समाज म्हणतो, आमचे लोक म्हणतात काय, हां मी बुद्ध फॉलो करतो, मी ओरिजिनल कट्टर बुद्धिस्ट आहे, कारण मी बुद्धाची पूजा केल्याशिवाय घराच्या बाहेर निघत नाही.
माझ्या भावा, माझ्या बहिणी, बुद्ध कुठेही बोलले नाही माझी पूजा करा म्हणून. बुद्ध कुठेही बोलले नाही की तुम्ही मला फुल चढवा म्हणून. फुलं, अगरबत्ती, मेणबत्ती, पूजा ही आम्ही आमच्या मनासाठी करते, आमच्या मनाला साबित करण्यासाठी करते. म्हणून त्या माझ्या समाजाला सांगायचं आहे की बुद्ध श्रद्धा ठेवा बुद्धावर, अंधश्रद्धा ठेवू नका. तुम्ही अंधश्रद्धा ठेवता हेच तुम्हाला जाणवासाठी, सांगण्यासाठीच मी चिवर घेतलेला आहे. आणि इथला प्रत्येक अनुभव चांगला वाईट जो काही आहे, बुद्ध म्हणजे काय हे तुम्हाला मी सांगणार आहे. आणि मला जे फॉलो करतात त्यांच्यासाठी सांगते, जे मला फॉलो नाहीत करत त्यांच्यासाठी पण सांगते. माझ्या भावा, तू पण माझाच आहे. जे वाईट कमेंट करतात ते पण माझेच आहे, जे चांगली कमेंट करतात ते पण माझेच आहेत. म्हणून सर्व माझ्या भावांचे मनापासून आभार. चांगली असो या वाईट असो, कमेंट करायला पाहिजे, आपलं मत मांडायला पाहिजे, कारण आपलं मत मांडलं पाहिजे हा बाबासाहेबांनी आम्हाला अधिकार दिलेला आहे. आपलं मत चांगलं असेल किंवा वाईट असेल, कारण आम्हाला लोकशाही आहे तर आम्हाला तेवढा अधिकार दिलेला आहे. चांगलं असेल किंवा वाईट असेल, आपलं मत नक्की मांडा आणि माझ्यापर्यंत तुमच्या भावना पोहोचल्या पाहिजे, माझ्या तुमच्यापर्यंत भावना पोहोचल्या पाहिजे. कारण मी बाबासाहेबाची धम्माची पोस्टमॅन आहे आणि बाबासाहेबाचा धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी ते पत्र मला तुमच्यापर्यंत पोहोचायचं आहे, त्याच्यासाठीच मी चिवर घेतलेला आहे. तरी जे चांगली कमेंट करतात त्यांचे सुद्धा मनापासून आभार, जे वाईट दृष्टीनं बघतात मला त्यांचे सुद्धा मनापासून आभार, कारण ते पण माझेच आहेत. आणि जे खूपच वाईट कमेंट करतात ते होऊ शकतात माझे नसतील, कारण माझे भाऊ खरोखर बाबासाहेबाला फॉलो करणारे, बुद्धाला फॉलो करणारे, त्यांना सगळ्यांना माझ्यावर खूप नाज आहे, ते वाईट कमेंट करू शकत नाहीत. आणि जे वाईट कमेंट करतात ते मला माहिती आहे ते आपले नाहीत, तरी त्यांचं सुद्धा स्वागत आहे, त्यांचं सुद्धा स्वागत आहे. जे अदर मला कमेंट करतात त्यांना सुद्धा मी सांगेल, उधर कहाँ भी ढूंढो मिट्टी ही मिट्टी है, बुद्ध के नगरी में आओ सोना ही सोना है. तो प्लीज सगळ्यांचे मनापासून आभार मानते, सर्वांना शुभेच्छा देते, मंगल कामना देते, साधुवाद देते. सर्वांचं मंगल हो, कल्याण हो. तिथून वंदन करा. हे बघा बोधी वृक्ष सुद्धा दिसत आहे, तिथूनच वंदन करा. सर्वांचे मनापासून आभार मानते. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय बिहार.